बाई अडली आहे म्हणूनच ती नडली आहे, अशा जबरदस्त टॅगलाईनसह येणाऱ्या आशा या चित्रपटाचा टीजर नुकताच रिलीज झालाय. चित्रपटाच्या टीजरला प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळतोय. पण हा चित्रपट नेमका कशावर आधारित आहे आणि याचबरोबर चित्रपटात कोणकोणते कलाकार झळकणार हे तुला माहिती आहे का? तर आशा या चित्रपटात महिलांची जिद्द, त्यांचा संघर्ष, आत्मविश्वास आणि समाजावरील जबाबदाऱ्या हृदयाला भिडतील अशा पद्धतीने मांडल्यात. आशा ही केवळ आरोग्य कर्मचारी नसून प्रत्येक स्त्रीचा आधार, मार्गदर्शक आणि निर्भय आवाज आहे. दीपक पाटील दिग्दर्शित या चित्रपटात आशा सेविका ही भूमिका सर्वांची लाडकी आर्ची म्हणजेच रिंकू राजगुरू साकारत आहे. याचबरोबर या चित्रपटात साईंकित कामत, उषा नाईक, शुभांगी भुजबळ, सुहास शिरसाट, दिशा दानडे, दिलीप घारे आणि हर्षा गुप्ते हे कलाकारही महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहेत. आणि विशेष म्हणजे एकसष्टाव्या महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाने तब्बल चार पुरस्कार पटकावलेत. तर एकोणीस डिसेंबर रोजी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. तुम्ही या चित्रपटासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा.